आता वाटो निधी आपुले हे मन न सोडी चरण विठोबाचे दुधिया दुजियाचा संग लागुनी दिवारा आपुल्या शरीरावरून वरुण या यावे जावे आम्ही देवाचे सांगाते मागुनी करीत हे चालो काय वाया गेलो करू तो उद्वेग उभा पांडुरंग मागे पुढे. या अभंगामध्ये मनाला नियंत्रित करून भगवंताच्या भक्ती सुखाचा आम्ही आनंद घेऊ अशा प्रकारचा विचार तुकोबाराय मांडतात. पूज्यपाद भगवान शंकराचार्यांना केलेला प्रश्न होता की किम दुष्करम नराणाम. दुष्करम याचा अर्थ दुःखेन क्रियते क्रियते. सगळ्यात दुष्कर मनुष्यासाठी काय आहे? त्याचं उत्तर थोडक्यात दिलं, यत मनसो निग्रह सततम. मनाचा निग्रह करणे, पण कधी कधी नाही, सतत, हे मनुष्याच्या जीवनातील सगळ्यात दुष्कर गोष्ट आहे, सगळ्यात अवघड गोष्ट आहे. महाराज इथं बोलताय आणि बोलत असताना हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आता विस्तार करता येणार नाही आपल्याला. जगद्गुरु तुकाराम महाराजांना हे भान आहे की ते अवतारी कोटीतले आहेत आणि अवतारी कोटीतील आहे हे भान असूनही ते म्हणतात की मला मनाचा निग्रह करावा लागेल. तर आम्ही कुठल्या कसोटीमध्ये बसतो आणि आम्ही कसं वागायला पाहिजे याचं दिग्दर्शन महाराज या अभंगातून आपल्याला कळताय करताय. आता वाटून दे आपुले मन. आता मी माझ्या मनाचा विभा विभाग होऊ देणार नाही. अर्ध मन जगाकडे, अर्ध मन भगवंताकडे, अशा माझ्या मनाचा विभाग मी होऊ देणार नाही. रामतीर्थ आठवतंय मला एकाच वाक्यामध्ये. वेळ संपलाय मला माहिती आहे आणि वेळेचे वर झालं की किती जरी चांगलं असलं तर ऐकावं वाटत वाटत नाही. दोन तीन अभंग राहिलेत आपले, संपूया आपण. लाहोरला, आता जे पाकि पाकिस्तानमध्ये आहे, गणिताचे प्रोफेसर होते ते आणि तिथं मुलांना शिकवते होते. त्यांचा वेदांत महाराज विशेषत्वाने त्यांनी गणिताच्या माध्यमातून विशेषत्वाने समजून सांगितलं. किंबहुना हे सॉक्रेटिस, त्याच्यानंतर प्लेटो आणि अरस्तू यांची ही जी परंपरा आहे, यांनीही जे तत्वज्ञान समजून सांगितलं ते गणिताच्या माध्यमातून. मी तर त्या चरित्रात असं ऐकलं की प्लेटोच्या त्या अकॅडमीमध्ये त्या दारावरच असं लिहिलेलं होतं की ज्याला गणित येत नसेल त्यांनी इथं प्रवेश घेऊ नये असं. तर गणिताचे प्रोफेसर होते रामस्वामी रामतीर्थ. आणि लाहोर म्हणजे अगदी जम्मू काश्मीरच्या पलीकडचा तो भाग आहे. सफरचंद खूप चांगले. कॉलेजमधून घरी येत असताना एक दिवस त्यांनी ते सफरचंद पाहिलं आणि लगेच मनाला वाटलं की ते सफरचंद घ्यावं. लगेच जागृत झाले.
तुका म्हणे ओय मनाशी संवाद आपुलाची वाद आपणाशी, हे कळतं जेव्हा थोडं स्वतःसाठी आणि काही प्रयोग आपण स्वतःवर करावा लागतो तेव्हा ते जाणवतं. म्हणजे माझ्या मनाला वाटलंच कसं असं, त्यांनी ते घेतलं सफरचंद आणि आणून त्या छोट्याशा खोलीमध्ये ते राहत होते, त्या देवळीमध्ये ठेवलं त्यांनी. आणि फक्त त्या सफरचंदाकडे पाहायचे आणि मनाला म्हणायचे, जा हिंमत असेल तर घे. एक दिवस झाला, दोन दिवस झाला, चार दिवसांनी ते फळ सुकून गेलं सफरचंद. आणि तेव्हा मनाला सांगितलं की तू म्हणशील ते नाही, मी जे ठरवेल ते होईल. म्हणून त्यांच्या बाबतीमध्ये असं लिहिलंय किंवा त्यांच्या वाक्याचा अनुवाद केला की जगाच्या नकऱ्या ठकऱ्याने जे माणसं हालत नाहीत असेच माणसं एक दिवस जगाला हलवत असतात. असं रामस्वामी रामतीर्थांच्या त्या वचनाचा अनुवाद मराठीमध्ये केलेला आहे. आम्ही आमच्या मनाला मनाचा विभाग होऊ देणार नाही. न सोडी चरण विठोबाची, विठोबाचे चरण सोडणार नाही. दुजियाचा संग लागून दिवारा, वाक्प्रचार आहे. द्वैताचा संग सुद्धा आम्ही लागू देणार नाही आणि दुसऱ्याचा वारा सुद्धा आम्ही आमच्या शरीरावरून जाऊ देणार नाही. आता पुढे बघा, यावे जावे आम्ही देवाचे सांगाती, आम्ही देवाच्या संगतीमध्ये येतो जातो. जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर, मागुनी करीत हेच आलो. अगदी अनादिकालापासून आम्ही हेच करीत आलेलो आहे, पूर्वीपासून. काया वाचा हा काय वाया गेलो करू तो उद्वेग, मी वाया गेलो अशा प्रकारची चिंता का करावी. उभा पांडुरंग मागे पुढे, पांडुरंग मागे पुढे उभा आहे. तुका म्हणे प्रेम मागतो आगळे देवा, अलौकिक श्रेष्ठ प्रकारचं तू ते प्रेम मला दे, कारण यम एव एष ऋणते तेन लभ्यः, तू जर दिलं तर ते प्राप्त होईल. येथे भोगू फळ वैकुंठीचे, वैकुंठीचं फळ आम्ही इथंच भोगू. किती गोड आहे. साधू संत वैकुंठामधून आलेत, जगामध्ये आल्यानंतर जगाला त्यांनी वैकुंठ करून टाकलं. तुका म्हणे त्यांनी केले वैकुंठ मेदिनी. आणि आपलं काम संपल्यानंतर वाढ वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठी श्रीरंग बोलावितो. आम्ही या जगालाच वैकुंठ करून टाकू.